24 जून 1564चा दिवस उजाडला. आमची बहादूर गोंड राणी दोन्ही हातांनी तलवार घेऊन शत्रूच्या सैन्यावर तुटून पडली. कमी सैन्य असून सुद्धा राणी साक्षात रणचंडीसारखी युद्धभूमीवर युद्ध खेळत होती. आपल्या प्रिय समरन हत्तीवर बसलेल्या रणरागिणीने आपल्या सैन्याला एकच गर्जना केली, आज आपल्या मातृभूमीवर प्रचंड संकट आलेले आहे. तिच्या स्वातंत्र्याच्या रक्षणार्थ आपल्याला सज्ज झाले पाहिजे. प्रियजन हो, शत्रूला दाखवून द्या, एकही राजपूत जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याला आपल्या भूमीवर पायही ठेवता येणार नाही. चला आपण गडामंडलचे रक्षण करूया आणि त्याची कीर्ती अमर करूया. युद्धभूमीचे वर्णन करणारा अब्दुल फजल लिहितो, राणी ध्वजा लावलेल्या प्रिय हत्तीवर बसलेली होती. तिने शिरस्त्राण आणि शस्त्र धारण केले होते. 5000च्या सैन्याबरोबर राणी शत्रूच्या सेनेवर तुटून पडली. तिची दुधारी तलवार आणि समरन हाती हा आसिफ खानच्या सेनेला संपवत पुढे निघाला. खरं तर राणीने रात्रीच हल्ला करण्याचा सल्ला आपल्या सगळ्या सरदारांना दिला होता, पण आधीच्या काही मिळालेल्या यशामुळे धुंद झालेले आणि युद्धाने थकलेली सेना यामुळे त्या सरदारांनी तिचा सल्ला ऐकला नाही. पण जे होऊ नये तेच झाले. राणीला ज्या गोष्टीची शंका होती तीच घडून आली. बदनसिंहाच्या मदतीने आसिफ खानने नरई नाल्याच्या वर जो कृत्रिम बांध बांधलेला होता तो बांध सकाळी फोडला आणि नरई नाल्याला कृत्रिम पद्धतीचा पूर आला. त्यामुळे आधीच अवघड असलेले हे युद्ध अधिकच कठीण झाले.
तरीही राणी जीव तोडून युद्ध करत होती. पण तिने आपल्या सैनिकांना एक निरोप दिला, एक सल्ला दिला की तुम्हाला जर का युद्ध सोडून कुठे दुसरीकडे प्राण वाचवायला आश्रय घ्यायचा असेल तर तुम्ही निश्चितच जाऊ शकता, पण माझ्यापुढे मात्र दोनच पर्याय आहेत. एकतर विजय प्राप्त करणे किंवा रणांगणात स्वतःचे बलिदान देणे. पण एकही सैनिक कुठे गेला नाही. 15 वर्षीय वीर नारायण अतिशय बहादुरीने आईबरोबर लढत होता. पण एका अनाहूत क्षणी मुघल सैनिकांनी त्याला घेरले आणि जखमी होऊन तो खाली पडला. त्याला पडलेला पाहिल्यानंतर राणीने काही सैनिकांना त्याला सुरक्षित स्थळी घेऊन जाण्यासाठी पाठवले. वीर नारायण जायला तयार होईना, पण राणीने आईच्या ममत्वाने त्याला सांगितले, मी तर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथे लढणार आहे, पण तुला मात्र संपूर्ण जनतेची जबाबदारी आहे, त्यांचे रक्षण करायचे आहे. मी सांगते तसं तू सुरक्षित स्थळी जा. एकच लक्षात ठेव, जर मी या युद्धातनं परत आले नाही तर आपल्या संपूर्ण राज्यातल्या रजपूत महिलांना जोहर करण्यासाठी तयार कर, पण एकाही हिंदू महिलेला मुस्लिमांच्या हाती पडू देऊ नकोस, असे सांगून वीर नारायणला पाठवून दिले आणि राणी मात्र युद्ध करतच राहिली.